हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं 30 साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर त्याची कटिंग आपण कापडावरती डायरेक्ट पाहणार आहोत, कारण पाठीमागच्या हुकांचा हा ब्लाऊज आहे त्यासाठी. तर तो कसा कटिंग करायचा, चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर इथे बघा मी लांब बाही आहे त्याच्यासाठी 1 मीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि बघा या पद्धतीने खालच्या साईडला अस्तर आहे ते तिरकस दिसतंय, त्यासाठी एक खडूने मार्किंग करून लाईन आखून घेणार आहोत आपण. तर हे बघा या पद्धतीने एक लाईन आखून घ्यायची, जेणेकरून आपण जे माप टाकणार आहोत ते चुकणार नाही यासाठी. तर आता जिथे बघा मार्किंग केलेली आहे तिथून ब्लाऊजची उंची टाकायची आहे इथं. तर 12 इंच इथं ब्लाऊजची उंची होती, तर मी इथं 1 इंच एक्स्ट्रा ॲड केलं आणि 13 इंच इथं ब्लाऊजची पूर्ण उंची घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर बघा उंची टाकल्यावर तिथूनच आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर 5 इंच इथं मी शोल्डर घेतलेलं आहे. तर हे बघा या पद्धतीने आणि व्यवस्थित चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर 5.5 इंच इथं मुंड्याचं माप घ्यायचं. तर इथं सर्वात पहिले आपण पाठीमागचा जो पार्ट आहे तो इथं कट करणार आहोत, कारण तो पार्ट ठेवून आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. त्याच्यानंतर बघा 7.5 इंच छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच इथं आपलं 9 इंचवरती मार्किंग करायची आहे. तर हे बघा या पद्धतीने मार्जिनसहित आपण इथं छातीची घडी 9 इंच घेतली, या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडला 9 इंच घेतलं तर खालच्या साईडला सुद्धा तेवढंच माप टाकायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित आखून घेतलं. त्याच्यानंतर बघा मुंड्याचे आकार काढायचे आहे आपल्याला. सर्वात पहिले इथं बघा पाठीमागचा मुंडा आहे तो इथं कट करणार आहोत आपण. तर इथं बघा 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथं मार्किंग करायची आणि व्यवस्थित असा इथं आकार देऊन द्यायचा आहे. तर जिथपर्यंत बघा आपण छातीचा चौथा भाग घेतलेला आहे तिथपर्यंतच मुंड्याचा जो आकार आहे तो द्यायचा आहे, कारण पुढचं जे 1.5 इंच आहे ते मार्जिनसाठी आहे त्यासाठी. आता इथं बघा मार्किंग केलेले सर्वात पहिले त्याच पद्धतीने आपण कटिंग करणार आहोत. तर बघू शकता इथंही जसं आहे तसं मी इथं कटिंग करून घेते आणि खालच्या साईडला एक्स्ट्राचं इथं आपण बघा मार्किंग केलं होतं ते सुद्धा इथं मी कट करून घेते. आता बघा पुढचा जो पार्ट असतो पाठीमागच्या हुकासाठी तर तो बंद बाजूने असतो. तर त्यासाठी बघा पाठीमागचा पार्ट जसा आपण इथं कटिंग केला तसाच ठेवायचा आहे, तर तो सुद्धा इथं बंद बाजूकडून ठेवायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने तर पाठीमागचा पार्ट जसा ठेवला आहे तसाच इथं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. तर इथं बघा मी हुकपट्टीसाठी एक्स्ट्राचे इथं मार्किंग करत आहे. तर बघू शकता इथं 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं बंद बाजूकडून आणि जसं आता इथं पाठीमागचा जो पार्ट आहे आपण इथं काढलेला आहे तर तो सेम असा याच पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर जसं आहे तसं सर्वात पहिले स्टेप आहे ती म्हणजे जसं आहे तसं आखायचं आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं इथं आपण वाढवायचं आहे ते पाहूया. तर हे बघा जसं तसं आखून घेतलं मी. त्याच्यानंतर बघा पुढची स्टेप आपली मुंडा आहे. तर मुंडा असतो तर सर्वात पहिले आपण इथं मार्किंग करणार आहोत. तर बघा इथं व्यवस्थित चेक करून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं मुंड्याचा आकार काढणार आहोत. तर पहिला जो मुंडा आहे म्हणजे पुढचा मुंडा आहे तो 1 इंचावरती इथं मार्किंग केली आणि पहिले जो आपण मुंडा आखलेला होता त्याला क्रॉस मारायचा आहे, म्हणजे तो कटिंग करताना आपल्याला लक्षात राहावं यासाठी. आता पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा जो पार्ट असतो तो 1 इंचाने जास्त घ्यायचा असतो. त्यासाठी बघा खालच्या साईडला उंचीमध्ये 1 इंच एड करायचं आहे. तर हे सर्व साईजसाठी आहे. तर 1 इंच मी एक्स्ट्रा इथं उंची वाढवून घेतली पुढच्या पार्टची. तर हे बघा या पद्धतीने आखून घेतलेलं आहे मी. तर ही झाली आपली दुसरी स्टेप. तर या पद्धतीने बघा आखून घेतलं. त्याच्यानंतर बघा मुंड्याकडून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायची आहे. तर बघू शकता इथं, तर हे जे 1 इंच घेतलेले ते सुद्धा सर्व साईजसाठी आहे आणि 1.5 इंच इथं खालच्या बाजूकडून आपल्याला या पद्धतीने घ्यायचं आहे. तर हे साईजनुसार असतं, 1.5 इंच घेतलेलं आहे ते मार्जिनसाठी. तर बघा या पद्धतीने तिरकस लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर आपण बघा आता पुढचा जो पार्ट आहे आपला प्रिन्सेसचा तो व्यवस्थित देणार आहोत. तर त्यासाठी बघा गळा पुढचा जो गळा आहे तो इथं 2 इंच मी गळा रुंदी घेतली आणि 6 इंच इथं मी पुढचा जो गळा आहे तो आखणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लहान मोठा गळा आहे तो इथं कट करू शकता. तर इथं बघा गळा काढण्यासाठी तर सेम अशी मी इथं बॉक्स तयार करून घेतला आणि पानगळा सांगितलेला होता त्यासाठी बघा या पद्धतीने आकार देऊन दिला पानगळ्याचा. तर तुम्ही आवडीनुसार इथं गळा घेऊ शकता कोणताही. त्याच्यानंतर बघा आता उभा जो टक्स असतो आपला त्याची मार्किंग करून घेऊया. तर उभा टक्स आहे त्याची मार्किंग बघा 9.5 इंच घेतलेली आहे मी, तर हाईट कमी आहे त्यासाठी. त्याच्यानंतर आडवा टक्स आहे तो आपल्याला 4 इंचावरती घ्यायचा आहे. जर तिथून लाईन आखलेली आहे एक्स्ट्रा मार्जिन घेतले ते सोडून आपल्याला इथं 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तर खालच्या साईडलासुद्धा मी तेवढंच घेतलं आणि उभी अशी लाईन आखून घेतलेली आहे. आता बघा इथं जे 1.5 इंच आपण इथं घेतलेलं होतं मार्जिनसाठी तेवढंच आपल्याला टक्स घेण्यासाठी सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे पफ व्यवस्थित आपला यावा यासाठी. आता 1.5 इंच तिथून घेतलं, वरच्या साईडने 2 इंच, तर 2 इंच हे सुद्धा सर्व साईजसाठी सेम आहे.
तर त्याच्यानंतर बघा आखून घेतलं. आता प्रिन्सेसचा आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला जसं हात वळत असतील म्हणजे जसं तुम्हाला आकार काढता येत असेल तसं तुम्ही कापड आहे ते फिरून घ्यायचं आणि व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे बघा या पद्धतीने. तर खूप छान असं ब्लाऊज जे आहे ते अंगात एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतं आणि पफसुद्धा व्यवस्थित येतो. जर हे बघा हे 1.5 इंच जे आपण घेतलेलं आहे ते त्याच्यामुळे काय होईल की आपल्या ब्लाऊजला एकदम व्यवस्थित पफ येणार आहे आणि हे मार्जिंग आहे इथं. तर इथपर्यंत तुमचं लक्षात आलं असेल. काय डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर आता बघा वरच्या साईडने आपण जी उंची वाढवलेली पुढच्या भागाची तर ती आणि फिटिंग करताना पुढची आणि मागची उंची आहे ती सारखी यावी यासाठी बघा या पद्धतीने लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर इथून बघा अर्धा इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने इथं आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. तर आता बघा कटिंग पाहणार आहोत आपण. तर बघ इथं आपण जो मुंड्याचा आकार काढलेला आहे तो सर्वात पहिले कट करूया. त्याच्यानंतर जशी मार्किंग केलेली आहे त्याच पद्धतीने इथं कटिंग करायची. आता बघा तिरकस मार्किंग केलेली ती कट करायची, त्याच्यानंतर सरळ आणि इथं बघा तिरकस कट करायची जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे तसंच, कारण आपलं फिटिंग करताना पुढचा आणि पाठीमागचा जो पार्ट आहे तो सारखा यावा यासाठी या पद्धतीने कटिंग करायची आहे. तर हे बघा या पद्धतीने कट केलं. त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं गळ्याचा आकार कट न करता सर्वात पहिले फिटिंगच्या इथून बघा जे दोघं पार्ट आहे आपले पुढचे तर ते इथे सेपरेट करायचे आहे. तर सर्वात पहिले बघा मी इथं प्रिन्सेसची कटोरी आहे ती इथे सेपरेट केली आणि गळा आहे तो तसा राहू द्यायचा आहे, कारण आपल्याला पुढे कापडावर ठेवून तो गळा कटिंग करायचा आहे त्यासाठी. आता इथं बघा बाहीची कटिंग पाहूया. तर बाही लांब होती 10 इंचाची, तर त्यासाठी तर बघू शकता इथं या पद्धतीने घडी घेतली. तर छातीची घडी आपली 9 इंच होती, तर मी इथं बघा 8 इंच बाहीची घडी घेतलेली आहे, म्हणजे 1 इंच मायनस करायचं. आता इथं बघा अस्तरचं कापड आहे ते खालीवर आहे, त्यासाठी मी लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर 10.5 इंच इथं बाही घ्यायची, आपलं 10 इंचवरती मार्किंग करायचं, बाही लांबी दोघं साईडने तेवढंच मार्किंग करायचं आहे आणि वरच्या साईडने एक लाईन आखून घ्यायची. तर हे बघा इथं तिरकस थोडंसं एक्स्ट्राचं होतं कापड, तर ते इथं मी कट करून घेणार आहे त्यासाठी. आता वरच्या साईडने सुद्धा एक लाईन आखून घेऊया आपण. आता इथं बघा आकार देण्यासाठी आपल्याला 3 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर आतल्या साईडला 2 इंच घ्यायचं. तर 2 इंच हे सर्व साईजसाठी आहे आणि 10 इंच बाही कटिंग करत असाल तर सर्व साईजसाठी 3 इंच घ्यायचं आहे. आणि थोडंसं म्हणजे तब्येत जर जास्त असेल तर तुम्ही इथं 3.5 इंचसुद्धा घेऊ शकता. आता बघा या पद्धतीने तिरकस लाईन आखून घेतली.
आता आपल्याला 3 मार्किंग करायची आहे 1.5-1.5 इंचावरती. तर बघा या पद्धतीने 3 मार्किंग केले. आता पहिला जो मार्किंग केला आहे त्याला खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आणि पुढचे जे 2 आहे त्यांना वरच्या साईडने घ्यायचं आहे. तर बघू शकता असं या पद्धतीने आणि व्यवस्थित असं जसं मी दाखवते आहे तसं इथं आकार देऊन द्यायचा आहे. तर तुमची जर बाही शिवताना कमी पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा बाही कटिंग करून पहा, तुमची बाही एकदम व्यवस्थित येणार आणि बाही जोडताना सुद्धा कमी पडणार नाही. तर खूपच सोपी पद्धत आहे, नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला सहज जमेल. तर आता खालच्या साईडला बघा 4.5 इंच दंडघेरचं माप टाकायचं आणि पुढे मार्जिनसाठी तुम्ही जेवढं माप घेतलं असेल, 1.5 इंच घेतलं असेल किंवा 2 इंच घेतलं असेल ते इथं टाकायचं आहे आणि बाहीची कटिंग करायची आहे. तर सर्वात पहिले बघा पुढचा जो आपला वरचा मुंड्याचा आकार आहे तो सर्वात पहिले कट करायचा बाहीचा. त्याच्यानंतर तिरकस लाईन आखलेली आहे आपण, ती कट करायची. खालच्या साईडला एक्स्ट्रा कापड घेतलं होतं ते सुद्धा इथं मी कट केलं. आता बाही ओपन करायची आणि पुढचा जो मुंड्याचा आकार आपण इथं दिलेला आहे तो इथं कट करायचा आहे. तर हे लक्षात ठेवायचं. हे बघा एकदम व्यवस्थित आपली परफेक्ट अशी बाही जो इथं तयार झालेली. आता बघा हा कापड दिलेला आहे ब्लाऊजचा, तर इथं जसं आहे तसं ठेवायचं. सर्वात पहिले मी इथं बाहीची कटिंग करून घेते. तर बघा ते टिकले वगैरे दिलेले होते त्याला लेस, तर ती सेपरेट करून घेतली. त्याच्यानंतर बाही कटिंग करून घेतली मी. आता पुढचे पार्ट जे आहे ते सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कटिंग करायचे आहे. आता इथे बघा कापड जसं असेल तसं तुम्ही व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आणि त्याच्यानंतर इथे जे पार्ट आहे एक्स्ट्राचे दुसरे पार्ट आहे आपले ते इथं ठेवून कट करायचे आहे. तर बघा कापडावरती आपल्याला जे पॅटर्न आपण कटिंग केलेलं आहे तर ते मागे हुकांचं आहे. तर पुढचा जो पार्ट आहे तो बंद बाजूकडून आपल्याला कटिंग करायचा आहे, तर हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतरच सर्व पार्ट इथं आपल्याला कटिंग करायचे आहे. आता पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो ओपन बाजूने जरी आपण ठेवून कटिंग केला तरी चालेल, पण कापडामध्ये जर बसत असेल बंद बाजूकडून तर तसा ॲडजस्ट करायचा. आता बघा इथं पॅटर्न जसं इथं व्यवस्थित ठेवता येत आहे तसं मी ठेवलेलं आहे आणि सेम तसंच कटिंग करून घेते. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील, काय समजलं नसेल तरीसुद्धा मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कळवा. तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग पाहायची आहे की कटोरी ब्लाऊजची, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.